काय रे सुहास? हा अरे एवढा टाइम असतो का?
एवढा टाइम असतो का रे?
गायाचं खायला बियला नीट ठेव कीच.
ते नको सांगू मला, रोज करतोय मी काम.
हं
आता फक्त आपलं एक काम कर, तुला माहिती आहे ना ती आपले आयटम कांता.
हा हा कांत होय माहिती.
हा तू तू खुश नको, हा मला भेटायला जायचंय.
नाही नाही.
हा बरं माझं एक काम कर, तुला माहिती आहे ना मी कशाला चाललंय तिकडं?
हं. हा माहिती.
नुसतं मुंडकं नको घालू, मागच्या वेळेस नेलं तर तुला तो काय झक मारली होती. हा मला हा मला घरात लावलं आणि तिच्याच नवऱ्याला घेऊन आला भामट्या.
अरे ती जाऊ दे आता. आता तुझं चाललंय का नाही?
हा हा आधी मला ऐक ना, ऐकून घे ना माझं, मला आधी खुश होऊ दे, मग मी खुश झालो का तुला खुश करतो ना.
मला बी खुश कर ना भाई, कोणतरी बघ ना तिथं. हं. पण तिची मैत्रीण बी
हा बघतो, हा?
खरं होय.
मला माहितीये तुला दिवसाचं तो पण काही नाही झालेलं. हा हा आता एक काम कर, मी ना अर्धा एक तास येणार नाही बरं का तिथून घरातून तिच्या.
हा चालतंय. हम्म.
तू काय करायचं, राखण राहायचं आणि कोणी आलं तर कॉल कॉल नको करू, कॉल नको करू, असा आवाज काढायचा.
लगेच तुला कॉल नाही तर डायरेक्ट हाक मार. हं.
तुला कोणत्या प्राण्याचा आवाज येतो बरं?
हा
हा हा हा हा शेळीवानी आवाज कर, मी लगेच मग बोकड्यानी पळत येतो.
हं.
हा हा थुक थुकू नको तोंडात, चल पटकन.
हा हं. चल चल, पण एवढं कर, तू खुश होतोय मला बी झालं बा.
काय टेन्शन न घेऊ, तू माझा मित्र आहे ना.
हं.
हा मला खुश होऊ दे ना.
हं.
हा
हा
एक काम कर, इथं बसतो बस. हा अशीच असंच बसून राहा आणि आवाज कसा काढायचा?
अशीच पोत देऊन थांबतो.
हा राईट, आलो मी, आलो
हा ये.
बस.
बसू का मी?
वा वा वा, किती भारी दिसू राहिली.
तू सोबत शेळ्या घेऊन आलाय का?
शेळ्या नाही बोकड्या आणलाय.
मग?
अगं म्हणजे माझा मित्र नाही का ते मागच्या वेळेस नव्हता आला ते राखण आपल्याला, त्याला घेऊन आलोय.
हा हा हा
आणि त्याला सांगितलं कोणी आलं ना तर बोकड्याने आवाज काढ, म्हणून ते काढतंय.
हा का?
आला का लक्षात?
हा बरं झालं आणलं त्याला.
देऊ का जोका मग?
दे ना.
किती भारी दिसू राहिली बरं, असं वाटतं आयुष्यभर झोका देत बसाव तुला.
खरंच?
तुला सांगू का, मला आहे ना घरी राहावंच वाटत नाही. इथे येऊ का मी राहायला?
गपरे, माझी सासू हाकलून देईल ना मला पण तुझ्यासोबत.
कोणला मग चांगलं आहे ना, दिलं तर मग आपण तिकडे राहून दुसरीकडं.
नको रे, बरं आहे असंच.
हम्म हम्म
पण तू आज कस का आला?
कस काय म्हणजे तुला भेटायला येत नाही का मी?
नाही येतो पण बऱ्याच दिवसांनी आला ना.
हम्म ऐक ना, मी बसतो का आता? तू झोका देते का मला?
नाही दे तूच.
दे ना, काय होत त्याला?
बस मग.
हा दे
तू झोका खेळायला आलाय का इथं?
दे ना, दे ना, दोन मिनिटं.
थांबा. हा दे बरं इकडून दे ना असं.
नाही.
मी कसं देतो तुला तसं. हा दे. अयो
पडशील.
नाही पडत. पडलोय म्हणा मी तसं तुझ्या प्रेमात.
हा ना.
अजून किती पडणार आहे? दे ना झोका.
अरे झोकात देत बसू का आता?
हा नवरा असता तो आता लगेच झोका दिला असता रपा रपा.
हा ना.
ऐ थांबा, फोन आलाय.
हॅलो.
हा बोल ना.
अरे का बोल बाबा, इथं माझ्या पोटात कल निघायला लागले, मला काय सुचना नाही.
आ, म- म- अरे थोडा दम काढ ना, आलोच दोन मिनिटात.
अरे चिड्डीत होईन मग मला जायचंय, मग कुणी आलं तर मग मग जाईन बाबा, लय दुखतंय माझ्या पोटात.
बरं बरं आलो आलो, थांब थांब थांब.
जायचंय का?
अ, नाही नाही, आपलं निवांत तास दोन तास बसू आपण. हा
नाही काम असेल तर जा तू नंतर ये.
मला कशाचं काम, निवांत आहे आपण.
बस का झोका आता?
हा, आता तू बस तू बस
तू काय तुझं काय चालवलंय रे?
बस ना. हा, मी काय म्हणतो, अं, नवरा कधी येणार तुझा?
काय? ते नाही तिथं बाहेर गेले ते.
मग तोपर्यंत आपण आज जायचं का?
कशाला?
गप्पा मारू ना.
नको नको, इथंच बस. तुला मी म्हटलं का झोका दे?
हा, थांबा.
हॅलो.
हा
अरे पोटात लय कुलकुल करायला लागलंय, मला इथेच होईना बाथरूम.
अरे ऐक ना, थोडा दम काढ ना, एक दहा मिनिटं. आम
दम नाही बाबा, चिड्डीत होले ना, मला काय नाही सांगायचं मग.
अरे अरे फक्त पाच मिनिटं दम काढ राव.
लवकर ये.
हा
अरे लय बेकार कला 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 वा- पोटात वाजायला लागलाय टाटा.
आता थांब, ठेव फोन, आलो.
जायचंय का?
होईन मग. हा.
जायचंय मग?
आ- नाही नाही आ, जायचं नाही, ते मित्राच फोन होता. आ, ते म्हणले आपल्याला पार्टी करायला जायचंय म्हणे हॉटेलला जेवायला.
जा मग तुला.
अगं नाही नाही, तुला सोडून कसं जाऊ बरं मी?
अरे पण तुला सारखा फोन येतोय ना, मला डिस्टर्ब होतोय.
हा येऊ दे फोन, म्हणजे मी तुला भेटायला आलो का मित्रासोबत जायला आलो बरं?
मग नाही तर फोन ऑफ करून टाक मग.
हा नाही काही नाही, आता नाही येणार फोन.
अरे पण तुला येऊन बराच वेळ झाला रे.
हो दे ना, मी आ- दिवसभर बसू शकतो तुझ्यासोबत असं झोका खेळत.
नाही ना, माझी सासू पण येईन बाबा.
हा, येऊ दे.
काय करावं काय हा चालतंय, पोटात दुखतंय मला, फोन लावतो. अरे कुठे सुहास? हॅलो.
काय रे?
अरे पोटात लय कर करायला लागले बेकार.
थांब थोडं.
अरे कवच सोडत नको लगा. एक आणखीन नाही तर मी जाईन, नाही तर चिट्टच कर.
हा आलो, थांब आलो.
येला का तर बघ. अयो.
असं वाटतं तुला आयुष्यभर देत बसाव झोका, पण तू कधी देणार मला घरात जायचा मौका?
काय
अ, काय नाही काय नाही. होय.
आले का?
आवरले काम?
हा आवरलं, आताच बसले होते.
काय बाई, मी तिकडे गेले तर माझं एक काम नाही झालं बाई आज.
कस काय हो,
काय अगं, काय खरं आहे,
काय झालं?
एक नाही धड काम झालं. काय करते, सकाळची इथून जाताना किरकिर किरकिर लागली न काय.
बरं जाऊ दे, तुम्हाला पाणी आणू का?